विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी रत्नागिरीतील नगरपालिका कर्मचाऱ्यांनी आज मंगळवारी काम बंद आंदोलन केलं. काम बंद आंदोलनाच्या दरम्यान घोषणा देत कर्मचाऱ्यांनी परिसर दणाणून सोडला होता. रत्नागिरीमध्ये हे चित्र असतानाच हे काम बंद आंदोलन राज्यभर सुरू आहे. विधानसभा मुंबई येथे 20 मार्च 2023 मध्ये झालेल्या बैठकीत राज्यातील सर्व नगर परिषद, नगरपंचायतीमधील प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव, वित्त सचिव, नगर विकास सचिव, सामाजिक न्याय विभाग सचिव आणि आयुक्त तथा संचालक नगरपालिका प्रशासन यांच्या उपस्थितीत घेण्यात आला होता. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी गेल्या 2 वर्षांपासून झाली नसल्यानं नगरपरिषद, नगरपंचायत कर्मचारी यांनी वेगवेगळी आंदोलनं केली. यापूर्वी 18 जून 2024 रोजी राज्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. तर 1 जुलै रोजी राज्यातील विभागीय आयुक्त कार्यालयासमोरही लाक्षणिक उपोषण करण्यात आलं होतं. तरीही प्रश्न निकाली निघाले नाहीत. त्यामुळे आज 6 ऑगस्टपासून राज्यातील सर्व नगरपरिषद, नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या काम बंद आंदोलनाचा परिणाम सर्वसामान्य जनतेवर दिसून आला. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.